मध्ये सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या अंतर्गत असणाऱ्या डॉक्टरांच्या अ, कट प्रॅक्टिसच्या बाबतीमध्ये, अ, प्रायव्हेट प्रॅक्टिसच्या बाबतीमध्ये विरोध करत लोकशासन अ, आंदोलन पार्टीच्या वतीनं सचिन काळे यांनी अ, ल- स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आंदोलन उभारलं होतं. अ, सचिन काळे आपल्यासोबत आहेत. तर अ, आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपल्याला काय आश्वासन भेटलं?
आमची अपेक्षा होती की माननीय परभणीच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर या आरोग्य सार्वजनिक आरोग्यमंत्री राज्यमंत्री आहेत, त्या पालकमंत्री देखील आहेत. त्यांच्या संबंधित हा विषय असताना त्यांनी इथं भेट दिली पाहिजे होती. तसेच त्यांच्या टीमनं पण सी एस किंवा यांनी पण आज भेटी दिली पाहिजे, पण त्यांच्याकडून असं कुठलंही आश्वासन मिळालं नाही आहे. त्यांच्याकडून काही लेखी आश्वासन देण्यात आलेलं नाही आहे. फक्त उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली आहे आणि विषय टाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि पंधरा ऑगस्ट दिवशी मेघना दिदी इथं जर आल्या असत्या, इथलच्या जनतेचे प्रश्न सोडवले असते, जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, जिल्ह्यातल्या त्या आहे असल्यामुळं सर्वांच्या अपेक्षा होत्या, पण त्या सर्व भंग झालेल्या आहेत. तसेच कलेक्टर साहेब यांनी कुठलंही लेखी आश्वासन न देता फक्त आम्ही चौकशी करू, आदेश काढू असं सांगून निवेदन स्वीकारले आहेत. त्यामुळे या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय की कुठल्याही प्रकारे लेखी निवेदन न देता पंधरा ऑगस्टचे उपोषण संपवण्यात आलेले आहे.
आता परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये व त्यांच्या संलग्न असणाऱ्या काही हॉस्पिटल्समध्ये अ, आज रोजी तुमच्या ऑब्झर्वेशननुसार किती डॉक्टर जे आहेत की जे अ, म्हणजे अ, बाहेर प्रॅक्टिस करतात?
मॅक्झिमम नाईंटी पर्सेंट डॉक्टर आहेत ते खाजगी प्रॅक्टिस करतायत, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपस्थित राहत नाही आहेत. ते स्वतःच्या खाजगी प्रायव्हेट हॉस्पिटल चालवतात किंवा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करतात. त्याचे पुरावे मी त्यांच्याकडे दिलेले आहेत. त्यांचे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये त्यांचं रेकॉर्ड आहे, सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये पण दिसतात ते तिथं आलेले प्रॅक्टिस केलेले. आणि हे तिथं उपस्थित राहत नसल्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये महिन्यातून आठ ते दहा मृत्यू सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होतात. ते फक्त डॉक्टरांच्या उपस्थित नसल्यामुळे आणि हलगर्जीपणामुळे. पण त्यांची कुठंही एफ आय आर नोंद होत जात नाही, मोठ्या मीडियावर दखल दिल्या जात नाही, सगळे प्रकरण दाबले जातात. आणि ही सगळ्यात मोठी चेन आहे डॉक्टर लॉबिंगची. ते सर्व प्रकरण मीडियापर्यंत जाऊ दिले जात नाही आहेत.
म्हणजे परभणीच्या अ, जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयाचे जे डीन आहेत किंवा जे वैद्यकीय शासकीय रुग्णालयाचे जे अ, शल्यचिकित्सक आहेत किंवा म, त्यांचे जे कोणी वरिष्ठ अधिकारी आहेत, तर ते ह्या लोकांना पाठीशी घालतात असं आपलं म्हणणं आहे का?
सरळ सरळ ते पाठीशी घालतायत. सी एस साहेबांनी लेटर दिले की आमचे अधिकारी डॉक्टर्स कुठेही प्रॅक्टिस करत नाहीत असं त्यांनी लेखी दिलेलं आहे. ते त्यांची पाठराखण करतायत, तसंच शासनाची आणि आंदोलनकर्त्याची फसवणूक करतायत. त्याबद्दल त्यांच्यावर शिस्तभंगाची आणि कर्तव्यात कसूर केला म्हणून गुन्हा नोंद करा म्हणून आम्ही लेटर दिण्यात आलेलं आहे ऑलरेडी. कारण की ते सरळ लिहित आहेत की त्यांच्या साईनचं लेटर आहे आमच्याकडे की आमचे डॉक्टर कुठे प्रॅक्टिस करत नाहीत, पण मी त्यांच्याकडे पुरावे दिले तरी ते चौकशी करत नाही, त्या ठिकाणी जात नाही.
तर तुमची आता पुढची आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
पुढची आंदोलनाची दिशा आहे की आम्ही रस्त्यावर तर आंदोलन करूच, मोर्चा वगैरे, पण आम्ही मंत्रालयात आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री यांना भेटू, तसेच न्यायालयामध्ये पी आय एल दाखल करू, जनहित याचिका दाखल करू. यासाठी आम्ही सर्व पुरावे वगैरे जमा केले आहेत, उपोषणाचे फोटो वगैरे सर्वांचे रेकॉर्ड वगैरे केलेलं आहे, ते आम्ही तिथं देऊ.